मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीच्या वतीने 20 सप्टेंबर रोजी यशवंत चव्हाण सेंटर, मुंबई येथे मराठा समन्वय समितीच्या वतीने मराठा आरक्षण गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे म्हणाले, 4 दिवसात निर्णय घ्या, अन्यथा प्राणांतिक उपोषण करणार. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित ठेवलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारने स्वतःहून चिघळलेला असून समाजात दिलेल्या बदलत्या आरक्षणामुळे समाजातील मुलांचे मोठे नुकसान होत आहे. आता आमचा संयम संपलेला असून सरकारने मराठा आरक्षण निर्णय 4 दिवसात सोडवला नाही तर आम्ही प्राणांतिक उपोषण करणार असल्याचा इशारा मराठा आरक्षण समन्वय समितीच्या वतीने करण्यात आला.
जिथं माझी कर्मभूमी, जिथून माझं काम सुरू झालेलं आहे, त्या परभणीच्याच ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे.
एकीकडे जरांगे पाटील सुद्धा उपोषणाला बसलेले आहेत, अंतरवालीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उपोषण सुरू आहे, एकीकडे तुम्ही उपोषण करताय, कशाप्रमाणे तुम्ही दोघांचं आंदोलन एकत्र करणार?
नाही, एकत्रित म्हणजे त्यांची मागणी तर आहेच, त्यांच्या मागणीला सपोर्ट आमचा आहे ओबीसीचं आरक्षण, कारण आता त्यांनी ओबीसी मिळालं पाहिजे, आमच्या समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे आंदोलन, आणि आम्ही त्यांच्यामध्ये सहभागी राहिलो. परंतु आता हे करत असताना त्यांना एक मागणी करत असताना दुसरीकडे त्यांना फोकस करता येते का नाही, आम्ही त्यांना आग्रह करू शकणार नाहीत, कारण त्यांना विचारापासून परिवर्तन होण्यापेक्षा दुसरं जे आमचं आरक्षण रद्द म्हणजे तुम्ही केलेलं आहे, देण्याचं तर सोडाच, आमचं होतं ते तुम्ही काढून घेतलेलं आहे, म्हणून ह्या विषयावर आम्ही सरकार बरोबर म्हणजे हे आमचं भांडण सुरू केलेलं आहे.
धनगर समाज सुद्धा रस्त्यावर उतरणार आहे, 23 तारखेचा सुद्धा त्यांनी एक अल्टिमेटम दिलेला आहे, 23 पासून ते रस्ते चक्काजाम आंदोलन करणार आहेत. तुमची सुद्धा मागणी आहे, कशाप्रमाणे एकूण पाहता या ठिकाणी?
नाही, आता आम्ही रस्ता रोको वगैरेचा अगोदर आम्ही विचार अगोदर करू की अगोदर आम्ही उपोषण करणार आहोत. आमची भूमिका सहकार्याचीच राहणार आहे, कारण ह्या देशामध्ये रस्ता जाम करून लोकांना वेठीस धरणं असेल किंवा मालमत्तेचं नुकसान करणं असेल, हे आम्हाला छत्रपती शिवरायानं शिकवलेलं नाही आहे. आणि ह्या देशाच्या, या राष्ट्राच्या, या महाराष्ट्राच्या सगळ्या संपत्तीचं रक्षण करण्याचं ज्या छत्रपती शिवरायानं बीजारोपण केलेलं आहे, म्हणून आम्हाला वाटतं की आम्ही स्वतःला क्लेश करू, आम्ही आमचा आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि राहिला मुद्दा तुमचा धनगर आरक्षणाचा, तर त्यांनी कोण्या बी समाजाने आपापल्या मागणीसाठी बसलं पाहिजेत. आणि खरंच आता मी वारंवार सांगायला लागलेलो की धनगर समाज आता ओबीसीमध्ये, ते ओबीसीमधून एसटीमध्ये जायला लागलेले आहेत आणि एसटीमध्ये आंदोलन करत असताना धनगर समाजाला आम्हाला विरोध करण्याचं कारणच नाही. आम्ही त्याच्या उलट पाठीमागं राहूत. आम्ही ओबीसीमध्ये जाण्यासाठी भांडत आहोत आणि ते ओबीसीमधून एसटीमध्ये जाण्यासाठी भांडण करत म्हणजे सरकारबरोबर आंदोलन करत आहेत सरकारच्या विरोधामध्ये. तिथं आमचा कुठे बी संघर्षाचा आणि आमच्या एकोणएकाच्या विरोधकाचा नाही, तर उगाच समन्वयाचा आणि एकोणएकाला सहकार्याचीच भावना असेल. आम्ही धनगर समाजाच्या विचारासोबत आहोत.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर विधानसभा दरम्यान तुमची काय भूमिका असेल?
एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, आम्ही राजकारणी नाही आहे. आज आम्ही त्या सर्व समाजातली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संघटनेच्या माध्यमातून काम करणारी माणसं आहोत. विधानसभेपर्यंत मागण्या मान्य नाही झाल्या तर जे आमच्या विचाराच्या सोबत राहतील जे आमचा विचार करतील, आमच्या सोबत राहून आम्हाला ही मागणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतील, आम्ही त्यांच्या विचाराशी सोबत राहू. परंतु आमची भूमिका कुठे बी राजकीय राहणार नाही. आम्ही व्यासपीठावर जाणार नाहीत, कोणाला पाडावी म्हणणार नाहीत, कारण समाज बरोबर जे करायचं ते केल्याशिवाय, कारण जे ज्यांनी उपकार केले, समाज एवढा कृतज्ञ नाही की जो समाजासाठी काम करतो की त्याला विसरेल. जो समाजासाठी काम करेल, ज्या समाजाच्या मागण्यासाठी आमच्या सोबत राहील, समाज निश्चितच त्यांच्या सोबत जाईल आणि ज्यांना विरोध करेल त्यांना बरोबर पायाखाली तोडवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे.
फोटो मारो, फोटो फोटो.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
पीछे आओ ना.